Shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनेलवर पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आणि जर तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया मित्रांनो चॅनेलला सबस्क्राईब करा. या संपूर्ण जगात देव सर्व शक्तिमान आहे आणि त्याच्या इच्छेशिवाय काही घडू शकत नाही हे वेळोवेळी सिद्ध झालं आहे. देव प्रत्यक्षपणे दिसत नाही, पण अप्रत्यक्षपणे तो या जगाच्या प्रत्येक कणात असतो हे देखील खरे आहे. आपल्यापैकी काही लोक खूप भाग्यवान आहेत, कारण त्यांना विशेष आशीर्वाद आहे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाने मानवाला असे वरदान दिले आहेत. सोबतच्या लक्षणांबद्दल सविस्तर उल्लेख केला आहे की जर ही लक्षणे एखाद्या व्यक्तीमध्ये दिसली तर तो सामान्य मनुष्य नसून श्रीकृष्णाने अशा मनुष्याला सर्वश्रेष्ठ म्हटले आहे, कारण सामान्य माणसामध्ये अशी लक्षणे आढळत नाहीत. जन्मापासूनच अशी लक्षणे दिसू लागतात आणि ती मोठी होऊन जगात प्रसिद्धी मिळवतात. 84 लाख प्रजातीमध्ये त्याला सर्वोत्कृष्ट मानव म्हणतात. जे काम एखादा सजीव करू शकतो ते इतर सजीवांप्रमाणे जन्म घेऊन करता येत नाही. म्हणूनच माणसाने देवाचे आभार मानले पाहिजेत की त्याला मानवाचे वरदान मिळाले आहे. म्हणजेच मानवी शरीर असलेल्या प्रत्येक जीवाने त्याचा चांगला उपयोग केला पाहिजे. जगाच्या कल्याणासाठी आपण भावनेने काम केले पाहिजे. पण काही माणसे जन्माला येऊनही पशुसारखे वागतात हेही खरे आहे, कारण ज्यांना देवाचा विशेष आशीर्वाद आहे त्यांच्या सभोवताली नेहमी सकारात्मक शक्ती वावरत असते व योग्य मार्ग दाखवतात आणि प्रत्येक अडचणीत मदत करतात.
इतकंच नाही तर हे दैवी शक्ती स्वतःही योग्य मार्गावर चालतात आणि इतरांनाही धर्माचा मार्ग दाखवतात. तुम्हाला असे कळेल की तुमच्यासोबत काही अलौकिक शक्ती आहे जी तुमचे रक्षण करत असते, ज्यामुळे तुम्ही अनेक वेळा मरणाच्या जवळ आलात, तुम्हाला कधीतरी मोठ्या अपघातातून वाचवले. हे सर्व त्या शक्तीमुळे घडत आहे जे नेहमी तुमच्याकडे असते. ती तुमची सुरक्षा करत असते. पण आज आम्ही तुम्हाला अशा काही खुणा सांगणार आहोत ज्यावरून तुम्ही समजू शकता की तुम्ही सामान्य माणूस नाही, तुम्ही इतर माणसापेक्षा वेगळे आहात आणि देव सदैव तुमच्या सोबत असतो. तर त्या लक्षणांबद्दल जाणून घेऊयात. पहिले लक्षण असे आहे की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कोणीही काम करताना सुखदुःखाचा विचार करत नाही, मग तो हिवाळा असो किंवा उन्हाळा, कितीही संकटे आली तरी त्यांच्या मार्गावरून हटत नाहीत. मग तुम्ही त्याला चांगले म्हणा किंवा वाईट, तो आपले काम पूर्ण निष्ठेने करतो. त्याचा स्वतःवर आणि देवावर पूर्ण विश्वास असतो की एक दिवस तो नक्कीच यशस्वी होतो. दुसरे लक्षण असे आहे की श्रीकृष्ण म्हणतात की जी व्यक्ती आपल्या आयुष्यात कधीही इतरांबद्दल वाईट बोलत नाही ती व्यक्ती सर्वात चांगली असते. आजकाल लोक इतरांबद्दल गप्पा मारतात, इतरांना वाईट बोलतात आणि अशी निंदनीय कृत्ये करत राहतात. या कारणास्तव ते लोक जीवनात कधीच यशस्वी होत नाहीत. तिसरं लक्षण असे आहे की जो व्यक्ती आपल्या दैनंदिन कामातून मुक्त होऊन भगवंताच्या भक्तीमध्ये आणि नामस्मरणात आपला वेळ घालवतो आणि त्याला भगवंताचा साक्षात्कार होऊ शकतो. ह्या माणसाच्या भोवती दैवी शक्तीचं एक पवित्र वर्तुळ असते, ज्यामुळे ते देवाचे स्मरण करतात आणि देवाचा अपमान करत नाहीत.
चौथी गोष्ट अशी आहे, जी व्यक्ती समाजाप्रती असलेली जबाबदारी लक्षात घेऊन संकटसमयी ते इतरांना मदत करतात, गरीब असहाय्य लोकांना मदत करतात, आपत्तीच्या वेळी पशुपक्ष्यांना मदत करतात, वृद्ध अपंग लोकांचा कधीही अपमान करत नाहीत, दुसऱ्यांच्या मदतीसाठी त्याला तुच्छ लेखत नाहीत. पुरुषांमध्ये ज्यांना देवाने आशीर्वाद दिला आहे त्यांच्यात असे गुण आहेत जे स्वतः पुण्य करतात आणि इतरांनाही तेच करण्यास प्रेरित करतात. पाचवं लक्षण असं आहे की श्रीकृष्ण म्हणतात की जो माणूस कधीही इतरांचे काही वाईट करत नाही, तो दुसऱ्यांना सहकार्य करत नाही, दुसऱ्यांची संपत्ती कधीच हडप करत नाही, दुसऱ्यांना असहाय्यतेचा गैरफायदा कधीच घेत नाही, फक्त तीच व्यक्ती सर्वश्रेष्ठ असते जी कधीही दुसऱ्यांच्या उपजीविकेला हानी पोहोचवत नाही आणि दुसऱ्यांचा कधीही द्वेष करत नाही. ती व्यक्ती जगात प्रसिद्ध आहे. सहावे लक्षण म्हणजे जगातील काही लोकांमध्ये एक अद्वितीय शक्ती आहे, ज्याद्वारे ते भविष्यात घडणाऱ्या काही विशेष घटनांचा अंदाज घेतात. त्यांचे मन अचानक अस्वस्थ होते, त्यांना वातावरणात होणारे बदल जाणवू लागतात, त्यांना निसर्गात असे काही भविष्य दिसते जे अशुभ संकटे असतात, संकेत असतात, ज्यामुळे त्यांना समजते की काहीतरी मोठे घडणार आहे. ते सावध होतात. हे एक चांगलं लक्षण आहे. सातवं लक्षण असे आहे की काही लोक नेहमी धूप, अगरबत्ती, कापूर यांसारख्या पवित्र सुगंधाचा झरा नेहमी जाणवत असेल तर ते माणसाच्या सभोवताली असलेल्या देवाच्या अस्तित्वाचे लक्षण आहे. देवी देवतांचा आशीर्वाद सदैव त्या व्यक्तीच्या पाठीशी असतो. आठवे संकेत असा आहे की ब्रह्ममुहूर्त हा काळ अत्यंत शुभ मानला जातो, कारण शास्त्रामध्ये याला देवांचा काळ म्हटले आहे.
त्यामुळेच वातावरणात एक अनोखी सकारात्मक ऊर्जा संचारते. शास्त्रानुसार ब्रह्ममुहूर्त हा सर्वोत्तम मानला जातो, परंतु ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जी व्यक्ती जागृत होते ते लोक नेहमी आनंदी असतात आणि त्यांची बुद्धिमत्ता इतर लोकांपेक्षा अधिक तीक्ष्ण असते. आणि ब्रह्ममुहूर्तावर जागृत होणारे लोकांचे मन जलाशयासारखे शांत असते. ते कधीही वादविवादात गुंतत नाहीत. ते वेगवान आहेत. अशी व्यक्ती निश्चितपणे देवाच्या इच्छेनुसार असे करते. केवळ दैवी शक्तीच त्याला असे करण्यास प्रेरित करतात. नववे आणि शेवटचे लक्षण आहे मित्रांनो, अनेक वेळा आपण मंदिरात जातो, भजन, कीर्तन किंवा कथा ऐकायला जातो. एखादी चांगली कथा असो, वेळोवेळी आपले लक्ष वेधून घेते आणि कधी आपण आपल्या घराचा विचार करू लागतो, कधी आपल्या काही समस्यांवर किंवा आपल्या आजूबाजूला बसलेल्या लोकांबद्दल. पण काही लोक असे असतात जे तेच भजन, कीर्तन किंवा कथा ऐकण्यात ते इतके तल्लीन होतात की त्यांना आपल्या आजूबाजूची पवित्रता जाणवते आणि बासरी किंवा मंदिराच्या घंटाचा आवाज ऐकू येतो. ते देवाच्या कृपेत आहेत आणि देव त्यांच्या खूप जवळ आहे आणि म्हणूनच त्यांना हे चमत्कारिक प्राप्त होते. जो मनुष्य भगवंताच्या चरणी परमानंद अनुभवतो आणि भगवंताची भक्ती हीच खरी आनंद मानतो, तो ना दुःखी राहू शकतो, दुःखी राहू शकत नाही आणि ना कुणाला दुखवू शकतो. अशा व्यक्ती सत्य आणि सद्गुणांच्या मार्गापासून कधीही विचलित होत नाहीत. असे मानले जाते की त्या व्यक्तीवर देवाचा विशेष आशीर्वाद आहे. तर मित्रांनो, जर तुम्हालाही असे संकेत मिळाले असतील तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहायला विसरू नका.